केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी बुधवारी ट्विट करून त्यांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती दिली आहे. त्याआधी गृहमंत्री अमित शाह यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री आणि खासदारांना कोविड-19ची लागण झाली होती. नितिन गडकरी यांनी ट्विटमध्ये लिहिले आहे की, काल मला अशक्तपणा जाणवत होता आणि मग मी डॉक्टरांचा सल्ला घेतला. माझ्या तपासणीदरम्यान मी कोरोना पॉझिटिव्ह असल्याचे दिसून आले. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने व शुभेच्छाने मला आता बरे वाटत आहे. मी स्वतः अलगीकरणात आहे. केंद्रीय मंत्री नितिन गडकरी म्हणाले की, जे त्यांच्या संपर्कात आले आहेत त्यांनी सावधगिरी बाळगून प्रोटोकॉल पाळला पाहिजे. नितिन गडकरी ही 14 सप्टेंबर रोजी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी संसदेत उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी लोकप्रधान चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.